स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळ भेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे. ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनाचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धगधगले. शृंखला तोडी हे दास्य आता ना साही कोणा, देश हा अमुचा स्वातंत्र्याचा अमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती हा सेतू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
स्वराज्य!